महालक्ष्मीला वाहण्यासाठी कमळाचे फूल तोडले, महालक्ष्मीला वाहण्यासाठी कमळाचे फूल तोडले, टिंबटिंबरावांसाठी मी आईबाप सोडले. जीवनाच्या प्रवासामध्ये नवीन प्रश्न असतात प्रत्येक दिवशी, टिंबटिंबराव आहे स्वभावाने फारच हौशी. हळदी कुंकवाचे ठसे लावते दारावर, हळदी कुंकवाचे ठसे लावते दारावर, आणि सर्वांसमोर मिरवते तोऱ्यात टिंबटिंबरावांच्या जोरावर. सौभाग्याचा अलंकार लाल कुंकू, काळ्या मण्याची पोत आणि काचेचे चुडे, टिंबटिंबरावांचं नाव घेते सत्यनारायणापुढे. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, राव व माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. मुलगा माझा कंठमणी, मुलगी माझी तन्मणी, मुलगा माझा कंठमणी, मुलगी माझी तन्मणी, रावांच्या हृदयाची मी आहे स्वामिनी. गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडते लोणी, गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडते लोणी, रावांसोबत प्रवेश करते नवीन घरात, मला अडवू नका कोणी. विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा, विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा, रावांच्या जीवनात मी सुखाचा निवारा. श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, राव माझे राम, मी त्यांची सीता. चौरंगावर कलश, कलशावर संध्यापत्र, संध्यापत्रात आहे तांदळाची रास, त्या राशीवर विराजलाय बाळकृष्ण खास, बाळकृष्णाला वाहते तुळशीचे पान, टिंबटिंबरावांमुळेच मिळाला मला सौभाग्याचा मान. लावले कुंकू, नेसली पैठणी साडी, घातले मंगळसूत्र, मंगळसूत्राच्या दोन वाटी, टिंबटिंबराव हा सारा शृंगार केलाय फक्त तुमच्यासाठी. गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, स्नेहाचे तीळ मिळवा त्यात, तिळावर फुलेल पाकाचा काटा, टिंबटिंबरावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत ठेवला भात, भातावर वाढले तूप, ते झाले खुश, म्हणून नेले पंढरीला पांडुरंगाच्या दर्शनाला, येताना आणले खण तीन, आई म्हणे मला, नणंद म्हणे मला, टिंबटिंबराव म्हणे मी तुझ्यासाठी आणून गेला गुन्हा. बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू, बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू, टिंबटिंबराव दिसतात साधे पण आहेत खूप चालू. घरात होती देवळी, देवळीत होती खारी, खारीला लागला बुरा, टिंबटिंबराव आहेत कोहिनूर हिरा. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, टिंबटिंबरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, रावांचे नाव घेते त्यांच्याच बाजूला बसून.
हळदी कुंकवाच्या ताटावरती रुमाल टाकते विणून, हळदी कुंकवाच्या ताटावरती रुमाल टाकते विणून, टिंबटिंब रावांचं नाव घेते अक्षदा पडल्या म्हणून. राम बसले राज्यावर सीता बसली अंकावर, राम बसले राज्यावर सीता बसली अंकावर, टिंबटिंब रावांचे तेज माझ्या कुंकवावर. ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा जन्मभर. संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज, संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज, रावांचे आणि माझे झाले लव्ह मॅरेज. चंद्र सूर्याच्या साक्षीने घेतली सात जन्मीची साथ, चंद्र सूर्याच्या साक्षीने घेतली सात जन्मीची साथ, राव माझ्या जीवनाचा अनमोल ठेवा आहे खास. चोहीकडे लावल्या चार समयामध्ये पसरले आसन, चोहीकडे लावल्या चार समयामध्ये पसरले आसन, राव बसले पूजेला लक्ष्मी झाली प्रसन्न. छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा, छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा, रावांचं नाव घेते सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा. चपात्यांचा कंटाळा आला म्हणून केला मी खिचडी भात, चपात्यांचा कंटाळा आला म्हणून केला मी खिचडी भात, राव आयुष्यभर ठेवा असाच हातामध्ये हात. रातराणीच्या सुगंधाने मन झाले मोहित, रातराणीच्या सुगंधाने मन झाले मोहित, रावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यांसहित. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचं नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी, शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी, रावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. सुख आणि दुःख म्हणजे संगीत खुर्चीचा खेळ, सुख आणि दुःख म्हणजे संगीत खुर्चीचा खेळ, रावांच्या संसारात राहो प्रेम व आनंदाचा मेळ. एक होती चिऊ आणि एक होता काऊ, एक होती चिऊ आणि एक होता काऊ, रावांचं नाव घेते डोकं नका खाऊ. माझा नमस्कार फुकाचा तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा, माझा नमस्कार फुकाचा तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा, रावांचं नाव घेते संसार होवो सुखाचा. अत्रावळ पत्रावळ पत्रावळीवर होती वांग्याची फोड, राव हसतात गोड पण डोळे वटारायची भारीच खोड. मातीत माती माझ्या गावातली माती, मातीत माती माझ्या गावातली माती, रावांच्या नावाने कुंकू लावते माथी. नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, राव आहेत माझ्या मंगळसूत्रामधला हिरा.
तुळशीला घालते पाणी, श्री दत्तात्रयाची करते आराधना, रावांना सुखी ठेव म्हणून श्री स्वामी समर्थांना करते प्रार्थना. सावळा कृष्ण सुंदर राधिका प्रेमाची ही कहाणी, सावळा कृष्ण सुंदर राधिका प्रेमाची ही कहाणी, राव आहेत माझ्यासाठी राजा आणि मी त्यांची राणी. हिरवी साडी हिरवा चुडा कुंकवाचा आहे साज, हिरवी साडी हिरवा चुडा कुंकवाचा आहे साज, रावांचं नाव घेते माप ओलांडून आज. पूर्ण आहे श्रीकृष्ण परिपूर्ण आहे राधा, पूर्ण आहे श्रीकृष्ण परिपूर्ण आहे राधा, राणीला खुश ठेवेन याचा करतो मी वादा. सोन्याची सुई केसापेक्षा बारीक, सोन्याची सुई केसापेक्षा बारीक, रावांचं नाव घेते आज किती तारीख. चंदनाच्या पाटावर ठेवले खोबरे आणि लसूण, चंदनाच्या पाटावर ठेवले खोबरे आणि लसूण, रावांचं नाव घेते त्यांच्या मांडीवर बसून. गेल्या त्या आठवणी गेले ते दिवस, गेल्या त्या आठवणी गेले ते दिवस, राव आज आहे आपल्या आयुष्यातला आनंदाचा दिवस. रावांनी दिली लग्नासाठी नवी कोरी साडी, रावांनी दिली लग्नासाठी नवी कोरी साडी, पहा कशी शोभून दिसते आमची राजा राणीची जोडी. सासरच्या एकटेपणावर माहेरच्या आठवणींचा उतारा, सासरच्या एकटेपणावर माहेरच्या आठवणींचा उतारा, रावांचा आहे पंचक्रोशीत दरारा. अंगणात होती तुळस तुळशीला लावते दिवा, अंगणात होती तुळस तुळशीला लावते दिवा, रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. शंकराला बेल विष्णूला तुळस, शंकराला बेल विष्णूला तुळस, रावांचं नाव घ्यायला कसला हो आळस. सासू माझी हसरी नणंद माझी लाजरी, सासू माझी हसरी नणंद माझी लाजरी, रावांच्या दारी माप ओलांडून पहिले पाऊल टाकले सासरी. स्वामी नामाची आहे महिमा अपरंपार, स्वामी नामाची आहे महिमा अपरंपार, रावांचं नाव घेते लिहून सौभाग्य अलंकार. डब्यात डबा डब्यात होत्या खारका, डब्यात डबा डब्यात होत्या खारका, वडिलांनी खूप मुले शोधून जावई आणला माझ्या मनासारखा. लग्नामुळे मिळालं आता आयुष्याला नवीन वळण, लग्नामुळे मिळालं आता आयुष्याला नवीन वळण, रावांसोबत संसारात फुलांची उधळण. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नणंदेला म्हणतात ताई, लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नणंदेला म्हणतात ताई, राव माझे विठ्ठल आणि मी त्यांची रखुमाई. कल्पना माझं नाव, कोल्हापूर माझं गाव, गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीचा पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. एकविरा आईच्या मंदिरात नवसाच्या रांगा, एकविरा आईच्या मंदिरात नवसाच्या रांगा, रावांचं नाव घ्यायला मला केव्हाही सांगा.
साडी घालते फॅशनची पदर घेते साधा, साडी घालते फॅशनची पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. हातात हिरवा चुडा गळ्यात शोभते ठुशी, हातात हिरवा चुडा गळ्यात शोभते ठुशी, रावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. तुळशीचं रोप देठाला पिवळं, तुळशीचं रोप देठाला पिवळं, रावांचं रूप श्रीकृष्णासारखं सावळं. हळद लावण्यासाठी बसले मी पाटावर, हळद लावण्यासाठी बसले मी पाटावर, रावांचं नाव काढलं मेहंदीने हातावर. घराची शोभा सांगे अंगणातली कळा, घराची शोभा सांगे अंगणातली कळा, रावांनी मंगळसूत्र घातले तर शोभून दिसतो माझा गळा. घरात घर मधलं घर मधल्या घरात परात, परातीत लाडू लाडूमध्ये टाकला मेवा, राव पती मला जन्मोजन्मी हवा. विठ्ठल विठ्ठल म्हणते जनाबाईची गौरी, विठ्ठल विठ्ठल म्हणते जनाबाईची गौरी, उखाणा घेते टिंबटिंबची नवरी. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते ताजा, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते ताजा, रावांचं नाव घेते पहिला नंबर माझा. लग्नामध्ये लग्न महत्त्व आहे बाशिंगाला, लग्नामध्ये लग्न महत्त्व आहे बाशिंगाला, रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेला. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं, शंकराचे प्रसिद्ध देवस्थान आहे काशीला, रावांचं नाव घेते सगळेजण आहेत साक्षीला. आई बाबांना सोडताना हृदयात होते खळबळ, आजीच्या डोळ्यातून अश्रू येती घळघळ, भाऊ बहिणीला पाहताना होते मनाची तळमळ, रावांना प्रेमाने पाहताच उडाली माझी तारांबळ. शरीराला हवा हवेतील श्वास, शरीराला हवा हवेतील श्वास, रावांना बघताच माझा बसला त्यांच्यावर विश्वास. मी नटली मंडप सजला तुमच्या भेटीसाठी, मी नटली मंडप सजला तुमच्या भेटीसाठी, रावांचं नाव घेते जुळून आली अतूट नाती. आई वडिलांना इंग्लिशमध्ये बोलतात पप्पा आणि मम्मी, आई वडिलांना इंग्लिशमध्ये बोलतात पप्पा आणि मम्मी, राव तुमची साथ हवी सात जन्मी. ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा जन्मभर. चहा केला नेऊन दिला दुधाने भरले कप, चहा केला नेऊन दिला दुधाने भरले कप, रावांसाठी केले पाच वर्ष तप. काचेच्या पेल्यात सुखदुःखाचे पेय, काचेच्या पेल्यात सुखदुःखाचे पेय, रावांना कीर्ती मिळावी हेच माझे ध्येय. पहिल्या पावसात मातीचा छान आला सुगंध, पहिल्या पावसात मातीचा छान आला सुगंध, राव माझ्या आयुष्यात आल्याने भेटला मला आनंद.
दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, राव आले आयुष्यात म्हणून मी आहे आनंदी. आकाशात दिसतात निळे निळे ढग, आकाशात दिसतात निळे निळे ढग, रावांसोबत फिरेन मी संपूर्ण जग. स्वामी नामाची आहे महिमा अपरंपार, स्वामी नामाची आहे महिमा अपरंपार, रावांचं नाव घेते लिहून सौभाग्य अलंकार.